दुसरीकडे लैंगिकताविषयक शिक्षणाच्या अभावामुळे कामविषयक माहितीसाठी अनेक जोडपी पॉर्नचा आधार घेतात. पण त्यातली भडक दृश्य बघून त्यांचा विपरीत परिणाम नात्यावर होण्याची किंवा त्यातून विनाकारण मनात न्यूनगंड रुजण्याची शक्यता असते. त्यामुळे नात्यात कामविषयक संवाद प्रस्थापित करण्यासाठी या क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घेणं केव्हाही चांगलं. फोरप्लेचा विचार करता करता आपल्याला एकूण समाजात स्पर्शाला अतिशय दुय्यम लेखण्यात आल्याचंही जाणवतं. म्हणजे अगदी पती पत्नीही चार चौघात हातात हात घेताना संकोचतात. त्याचंच प्रतिबिंब मग कुठेतरी खाजगी आयुष्यातही उमटतं. त्यामुळेच शब्दांवाचून कळले सारे या पाडगावकरांच्या आणखी एका अजरामर गीताची अनुभूती घ्यायची असेल तर जोडप्यांनी ते स्पर्शाचं, प्रणयाचं आणि कामसंवादाचं महत्त्व वेळीच ओळखायला हवं. इतका सुंदर असा म्हणजे मला आत्ता खरंच असं आतमधनं भरून येते की किती सुंदर संदेश आहे हा जोडप्यांसाठी की यार तुम्ही हात घ्या हातात, बस, that's it. So हे कसं काय आलंय तुझ्या या सगळ्या प्रत्येक लेखाच्या मागे आहे हा संवाद किंवा निष्कर्ष?
मला म्हणजे असं वाटलेलं की लेखक म्हणून मी जेव्हा पुस्तक किंवा लेख ते लिहितोय ना, तर त्याचा उद्देश फक्त माहितीचं संकलन असं नाही आहे, कारण मग वाचकांना त्यातनं नवीन काहीच मिळत नाही.
हं. हं. हं.
म्हणजे आहे ती माहिती फक्त गोळा करून काहीतरी दिली आहे असं न करता त्याचं विश्लेषण मला माझ्या पद्धतीने करता येतं आहे का, माझी लेखक म्हणून काही भूमिका त्यातनं मांडता येते का की जी सकारात्मक असेल किंवा वास्तवदर्शी असेल.
हं. हं. हं.
तर या प्रयत्नातनं मला वाटतं कुठेतरी ते उमटत असेल. आणि बऱ्याचदा असं होतं की ते असं बोलताना सुचणार नाही, पण जेव्हा आपण लिहायला बसतो तेव्हा ते आपसूक उतरतं आणि त्याचं श्रेय परत मग त्या सगळ्या जे काही आपण अभ्यास करतो या निमित्ताने तर त्याला जातं असं मला वाटतं.
हो. हं. अभ्यास केला. बरोबर, बरोबर. म्हणजे मला यातनं तुझी तळमळ बेसिकली हा जो एक आहे ना की तुझी तळमळ आहे ती की नाही मला हे खरं तर तुम्हाला सांगायचं आहे, हा अभ्यास वगैरे आहे, त्याचं हे संदर्भ आहे, पण हे तुम्ही घ्या.
आणि माझा आणखी एक त्यात मुद्दा असा होता की मला साध्या सोप्या शब्दांमध्ये ते मांडायचं होतं. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आपण असे सगळे संशोधन, रिसर्च पेपर्स आणि पुस्तकं आणि तज्ज्ञ यांच्याशिवाय बोलतो ना, तर ती माहिती खूप थोडीशी बोजड होते का असं थोडंसं काही पुस्तकं वाचताना जाणवतं.
Correct, correct. हं. हं.
तर मला कायम मी स्वतःला बजावत होतो की अगदी ज्याला काय म्हणू आपण की वेगवेगळ्या स्तरांमधल्या जरी वाचकांनी ते वाचलं तरी त्यांना ते समजलं पाहिजे, त्यांना ते पटेल न पटेल हा वेगळा मुद्दा आहे, पण आकलन तर नक्कीच व्हायला पाहिजे, कारण हा विषय तितका महत्त्वाचा आहे की जे कोणी हे पुस्तक वाचतील त्यांना ते समजलं पाहिजे आणि त्यातून त्यांनी जर काही त्यांना समस्या असतील तर त्यांनी एक प्रोॲक्टिव्ह स्टेप पण घेतली पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणून पण कदाचित तो कन्क्लुजन आहे. आणि त्या बऱ्याचशा कन्क्लुजनमध्ये असं आहे की जर तुम्हाला याविषयी काही प्रश्न असतील, तुम्हाला जर काही शंका भेडसावत असतील, मनात खात असतील, तर ते तुम्ही सफर होत राहू नका.
अगदी बरोबर. हं. हं.
तर या विषयात काम करणारे अनेक तज्ज्ञ आहेत, तर त्यांना हक्काने जाऊन तुम्ही भेटा आणि तुमची समस्या मांडून त्याच्यावर उपचार घ्या.
करेक्ट.